फुल धमाल आहे, फुल धमाल आहे. एन्जॉय करा, एन्जॉय करा, एन्जॉय करा.
मस्त मस्त पिकनिक. ज्यांना पिकनिक करायची साकीनाका चांदिवलीमध्ये या, फुल पिकनिक करा.
पाऊस सुरू झाला आहे आणि आपल्याला वॉटर स्पोर्ट्सची मजा घ्यायची असेल तर पैसे खर्च करण्याची आता काहीही गरज नाही. लोणावळ्याला किंवा माळशेजला जाण्याचीही गरज नाही. तुम्ही पाऊस पडल्यानंतर साकीनाका इथे या आणि मनसोक्त आनंद घ्या, असे आवाहन मनसेच्या महेंद्र भानुशाली यांनी केले आहे. हे जे तरुण पोहत आहेत ना, हे देखील असाच आनंद घेत आहेत. मात्र हे राज ठाकरे यांचे मनसैनिक असून त्यांनी साचलेल्या पाण्यात पोहून प्रशासनाचा निषेध केला आहे. साकीनाका भागात सोमवारी झालेल्या पावसाने प्रचंड पाणी साचले, त्यामुळे अनेकांच्या घरात, दुकानात पाणी गेले व लाखो रुपयाचे नुकसान झाले. मुंबई महानगरपालिकेने नालेसफाई व्यवस्थित केली नसल्याने अशी परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप मनसे विभाग अध्यक्ष महेंद्र भानुशाली यांनी केला आहे.
आज गेल्या कित्येक वर्षापासून आम्हाला हा त्रास सहन करावा लागतोय चांदिवली विधानसभेची जनतेला. किती दिवस आम्ही हे त्रास चांदिवलीची जनतेने भोगवायचं? आमची चूक काय आहे चांदिवलीच्या जनतेची? आम्ही तुम्हाला मतदान करतो हेच आमची चूक आहे. आज लोकांना खूप त्रास झालेला आहे. लोकांच्या घरात तीन तीन चार चार फूट पाणी गेलेलं आहे. तीन तीन चार चार फूट लोकांच्या घरात पाणी आहे. लहान लहान मुलं आहेत त्यांच्या घरात. आज त्यांची अवस्था काय जाऊन बघा तुम्ही. आज आम्ही एक प्रतिमात्मक प्रतिकात्मक आंदोलन केलेलं आहे. जर यानंतर महानगरपालिका यांनी जर व्यवस्थित नाले साफसफाई केले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक मोठं आंदोलन करणार हे नक्की आहे. कारण चांदिवलीची जनतेला त्रास होणार हे मनसे कधीही सहन करणार नाही. आणि आम्ही आपल्याला एक विनंती करतोय आणि एक चेतावणी देतोय की येणाऱ्या दिवसात चांदिवली विधानसभेतील सर्व नाले साफ झाले पाहिजेत, नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक मोठं आंदोलन महानगरपालिका एल वॉर्डवर करणार.
Express news, Mumbai.
Audio Jungle.